नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव सांगा तुमचं.
मी लक्ष्मण रघुनाथ जगताप, राहणार उरळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
या ठिकाणी आज आपण पॉईंट देण्यासाठी आलेलो आहे. आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे.
हां.
त्या पॉईंटला आपल्याला तीन ते चार झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे साठ ते एकशे सत्तर फूट त्याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी फुल अडीच ते तीन इंची पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.